निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. malshiras तालुक्यातील पुरंदावडे येथील shri mahalakshmi devi पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान आहे. या देवीची yatra दरवर्षी मोठ्या थाटामाटात व दिमाखात संपन्न होत असते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र महालक्ष्मी ग्रामविकास प्रतिष्ठानच्या वतीने यात्रेनिमित्त मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ ते बारा महालक्ष्मी सांस्कृतिक कलामंच सादर करते T V radio star V C D fame अभिनेते मास्टर manoj bhadakwal सोबत कलाभूषण kunal bhadakwal यांच्या बहारदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार रसिक मायबाप चाहते मंडळी, आपल्या सेवेसाठी आपल्या भेटीला मी लवकरच येत आहे. श्री क्षेत्र महालक्ष्मी ग्रामविकास प्रतिष्ठान पुरंदावडे सदाशिवनगर आयोजित महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ ते बारा या वेळामध्ये आपल्या सेवेसाठी आम्ही येत आहोत.
ऐका सभेच्या सभावरा, ऐका माझ्या गिरधरा, गातो साडेतीन पीठ पावन चरित्रा. चुकीला माफी मान्य करा, दया दाखवावे या पामराला.
महालक्ष्मी सांस्कृतिक कलामंच सादर करते cassette singer, T V radio star, V C D fame अभिनेते मास्टर manoj bhadakwal सोबत कलाभूषण kunal bhadakwal यांचा जाहीर कार्यक्रम.
चुकीला माफी मान्य करा, दया दाखवावे या पामराला.
तुम्ही या, मीही येतोय. धन्यवाद, धन्यवाद.
नमस्ते, मी श्रीनिवास वेणुबाई शिवाजीराव कदम पाटील, राहणार मळवली, तालुका malshiras. मी गेली सोळा वर्ष बारामती झटका न्यूज चॅनलच्या माध्यमातून सोळा वर्ष पत्रकारिते क्षेत्रामध्ये मी आता पासपोर्ट काढलेला आहे. देशाच्या बाहेर जाऊन नेमकी कशा पद्धतीने पत्रकारिता असते हे पाहणार आहे आणि लवकरच विदेश दौरा आहे, त्यासाठी सर्वांचा आशीर्वाद महत्वाचा आहे. धन्यवाद.